अ, नमस्कार, मी आज आहे इंद्रायणी सोशल फाउंडेशन आयोजित शिवशक्ती महिला स- सन्मान सोहळा या ठिकाणी आणि आज माझ्याबरोबर आहे सायली नंदकिशोर अगावणे. ही एक अ, सायलीबद्दल मला सांगायचं आहे की सायली ही एक स्पेशल चाइल्ड आहे, पण दोन वेळा तिने राष्ट्रपती पदक विजेती ती आहे. ती एक उत्कृष्ट डान्स टीचर आहे. ती सगळ्या स्पेशल चाइल्ड्सला डान्स शिकवती. ती दोन वेळा Narendra Modi सरांना भेटली आहे दिल्लीमध्ये जाऊन. ती बऱ्याच सेलिब्रिटीज बरोबर ती अ, तिचे तुम्ही फोटोज पाहाल. सायली, कसं तू चालू केलंस ह्या गोष्टी आणि कसं काय वाटतं, आजचा पुरस्कार मिळाला तुला?
हे पुरस्कार खूप हा पुरस्कार खूप आनंद झाला.
हा.
Thank you.
आणि सायली, तुला माहिती तू अ, कुठल्या कुठल्या फिल्म स्टारला भेटली माहिती तुला?
मी आता मी श्री रामदास गोविंद, श्री राष्ट्रपती आणि मोदींना भेटून आले.
राष्ट्रपतींना भेटली हा. मोदी साहेबांना पण भेटलीस तू?
हो.
काय म्हणले तुला मोदी साहेब?
मला त्यांनी डोक्यावर हात ठेवून आशीर्वाद दिला.
आशीर्वाद दिला?
हो.
आणि तू आता किती विद्यार्थ्यांना आतापर्यंत शिकवलंयस?
मी पंधरा लोकांना शिकवलं.
बर, आणि आजचा पुरस्कार तुला मिळाला, कसं वाटतंय तुला?
आजचा पुरस्कार खूप छान वाटला. शिवशक्ती पुरस्कार. शिवाजी महाराज की जय.
आपण पाहिलं असेल, आज आपल्या महाराष्ट्राची जी संस्कृती आहे आणि जिजाऊंनी जो महाराष्ट्राच्या महिलांना जो एक अ, सन्मान दिलाय आणि त्यातलीच एक प्रतिकृती आपल्याला सायलीमध्ये दिसते. सगळ्या समस्यांना मात करून आज सायलीने जे काही अ, यश संपादन केलंय त्याबद्दल तिचं खरंच अभिनंदन. धन्यवाद सायली.